नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. हर हर महादेव. मागच्या भागामध्ये म्हणजे तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कृपा म्हणजे काय. देव आपल्या आयुष्यातील प्रतिकूलतेला एक संधी देत असतो. ती संधी म्हणजे प्रतिकूलता असते. म्हणजे जगात दुःख आहे, वेदना आहे, हे कळलं की देव तुम्हाला अंतरंगातून बदलून सन्मार्गाला जाण्यासाठीची एक संधी उपलब्ध करून देत असतो. आणि ही संधी उपलब्ध करून घेणं आवश्यक असतं. तिथेच आपण ओळखायचं असतं की या सुखांच्या मध्ये अडकून पडलो की संपलं काम. सुतांच्या मार्गदर्शनासाठी असुसलेल्या सगळ्या ऋषीमुनींनी सुतांच्याकडून तृप्तीचा आनंद मिळवण्यासाठी त्यांना जगाची परिस्थिती सांगायला सुरुवात केली आहे. तृप्तीचा आनंद लक्षात ठेवा. योगी आदे स्वानंद तृप्ती सुखासी विकृती पै नाही, असं नाथांनी सांगून ठेवलंय. योगिया म्हणजे योगी, जो जोडतो तो योगी. हा योगी अशी स्वानंद तृप्ती देत असतो की ते वाक्य आहे ना आपलं प्रसिद्ध एका राजकारण्याचं बघा, वा मजा आ गया, तर ते मजा आ गया ही स्थिती असते. आणि अशी मजा सतत सतत मिळत राहावी असं वाटत राहतं. योगी आदे स्वानंद तृप्ती सुखासी विकृती पै नाही, या सुखाला विकृती नसते. सूत ऋषी असेच योगी आहेत जे स्वानंद तृप्ती देणार आहेत, या सुखाला विकृती असणार नाहीये. सुतांच्या समोर प्रयागराज संगमावर जमलेल्या ऋषीमुनींनी त्यांच्या समोर बोलायला सुरुवात केली आहे. मुनिवर, खूप ऐकलं आजवर, पण तृप्ती काही मिळत नाहीये, आश्वस्त होत नाहीये मन. आश्वस्त का होत नाहीये? आश्वस्त न होण्याचं कारण असं आहे मुनिवर की या सगळ्यांनी जगाचं कल्याण होईल असं आम्हाला वाटत नाही. असाच प्रश्न नारदांच्या समोर सुद्धा उभा राहिलेला होता. नैमिषारण्यामध्ये बसलेल्या ऋषींच्या समोर सुद्धा हाच प्रश्न होता. ऋषींना चिंताच असते जगाच्या कल्याणाची. ते म्हणाले की परिस्थिती बदलत चालली आहे सूतमुनी, काय बदलते परिस्थिती? अहो, घनघोर स्थिती येणार आहे. लोक मूढ होतील, अज्ञानी होतील. या अज्ञानातून ते पाप करायला लागतील, व्यभिचाराच्या मार्गावर जातील. चांगलं काय, वाईट काय, सत्य काय, असत्य काय याची जाणीव लोकांना असणार नाही आहे. ते द्विजनिंदक होतील. आता द्विजनिंदक हा शब्द वापरला, हे द्विजनिंदक होणं म्हणजे काय आहे? द्विज शब्द समजून घेतला पाहिजे त्यासाठी. द्विज म्हणजे ज्याचा दुसरा जन्म होतो तो. लौकिक अर्थाने मी माझ्या मातेच्या गर्भातून जन्माला येतो तो माझा पहिला जन्म. मी जन्माला आलो, सगळं जग असं जन्माला येतं. मातेच्या गर्भात 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले की हा पृथ्वीवर जीव येतो, त्या म्हणतो, आणि तो जन्माला येतो, तो असतो आपला जन्मदिवस, तो असतो आपला पहिला जन्म. पण जन्माला आलेली अशी सगळीच माणसं, सगळीच प्राणी ज्ञानी असतात असं नाही. ज्ञानी असतात असं नाही. तुम्ही जन्माला जरूर याल, पण जन्माला आलात म्हणून जन्मल्याबरोबर जन्मदत्त अधिकार म्हणून तुम्हाला ज्ञान मिळेल असं होत नाही. म्हणजे स्वराज्य हा जन्मसिद्ध अधिकार असू शकतो, स्वातंत्र्य हा जन्मसिद्ध अधिकार असू शकतो, ज्ञान हा जन्मसिद्ध अधिकार नसतो. त्यासाठी पुन्हा एकदा जन्माला यावं लागतं आणि तो असतो दुसरा जन्म. आणि असा ज्ञान मिळविण्याचा दुसरा जन्म जे पार पाडतात त्याला द्विज म्हणतात. मग कोणी याला ब्राह्मण नाव दिलं, कोणी काय नाव दिलं, सगळेच ब्राह्मण द्विज असतात असं नव्हे. जन्मानी, हा जन्मानी जे ब्राह्मण आहेत ते द्विज असतात असं नव्हे. जे ज्ञानानी दुसऱ्यांदा जन्माला आले ते ब्राह्मण असतात. त्यामुळे पहिलं वाक्य निरस्तच होतं. सगळेच ब्राह्मण द्विज असतात असं नाही, कारण सगळे ब्राह्मण ब्राह्मणच नसतात. ब्राह्मण तेव्हा होतो जेव्हा तो द्विज होतो. ज्ञानप्राप्ती करतो तो तो ब्राह्मण. जो ज्ञानप्राप्ती करतो तो तो ब्राह्मण. उदाहरण, तुम्ही म्हणाल काय गडबड आहे ही, उदाहरण काय, याला पुरावा लागेल ना, उगाच असं कसं जमता येईल. वाल्या वर्णांतर झालं, ज्ञान मिळवलं, वाल्मिकी झाले, द्विज झाले. विश्वामित्र क्षत्रिय होते, गाधीचे पुत्र होते, गाधीच्या पुत्रानं राज्य त्यागलं आणि ज्ञानाच्या मागे लागला, ज्ञान संपादन केलं, ब्राह्मण झाले, द्विज झाले. अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत अशी द्विज झाल्याची. मातंग ऋषी, शबरी, किती उदाहरणं सांगू.
हे द्विज जगाच्या कल्याणासाठी असतात. गुरुजींचा अपमान करू नये शिक्षकांचा, का? कारण ते ज्ञान देत असतात. जो गुरुजींची निंदा करतो तो शाळेत पाठ मोठा होऊ शकत नाही. तसा जो द्विजनिंदक असतो, ज्यांनी ज्ञानाने दुसरा जन्म घेतला आहे, अशा माणसाची निंदा करतो, त्याचं भलं कधी होऊ शकत नाही. मुनी सांगतायत, सगळे ऋषीमुनी सांगतायत सुतांना, भगवान सुत, लोक मूढ होतील, पापी होतील, दुराचारी होतील, व्यभिचारी होतील, द्विजनिंदक बनतील. नुसते द्विजनिंदक बनणार नाहीत तर पाप्याचे पूजक बनतील. पाप्याचं पूजक बनणं फार अवघड. एक वेळ चांगल्याला शिव्या द्या चालतंय, हरकत नाही. चांगल्याला वाईट म्हणलेलं चालतं, म्हणजे फार नुकसान होत नाही. सज्जनाला वाईट समजण्यानं फार नुकसान होत नाही, पण दुर्जनाला सज्जन समजलं की गडबड होते. पापात्म्याची पूजा करणं सुरू झालं आणि तो करतोय ते योग्य आहे हे समजणं सुरू झालं की गडबड होते. राष्ट्राचा विनाश होतो हे लक्षात ठेवा. विनाश होतो, धर्माचा विनाश होतो, राष्ट्राचा विनाश होतो. म्हणून पाप्याचं पूजक नाही झालं पाहिजे. ऋषीमुनींना हीच भीती आहे की लोक पाप्याचे पूजक होतील, आणि ती भीती खरी ठरते बरं का. आता बघा, आजकाल सगळ्या दांभिकांचा बाजार चालू आहे. दांभिकांचा बाजार म्हणजे कीर्तनात नर्तन अधिक करणारे, कथेमध्ये गाणे अधिक म्हणणारे, लक्षावधी रुपयांच्या कथा करणारे पाप्यांचे पूजका. देवाच्या भक्तीचा खरा मार्ग सोडून तोडग्यांचा मार्ग सांगणारे लोक यांच्या मागे लागलेत. लोक यांच्या मागे लागलेत. मधल्या बोटानी मध लावला की पोरग पास होतं असं जो सांगतो तो कर्माचा मार्ग सोडायला लावतो आणि तो पापी असतो. आणि तुम्ही आम्ही त्या पाप्याचे पूजक बनून ईश्वराने सांगितलेल्या मार्गापासून भरकटत असतो. तिथे जगाचा ऱ्हास होतो हे लक्षात ठेवा. त्यामुळं ऋषींना जी भीती आहे ते सुतांच्या समोर सांगतायत की परिस्थिती फार अवघड येणार आहे, फार अवघड येणार आहे. लोक वाममार्गाला लागतील, दुराचारी बनतील, व्यभिचारी बनतील, पापाचे पूजक बनतील आणि ज्यांच्याकडं धन आहे ते धनी लोक कुमार्गात फसतील. धनाच्या सोबत फार वाईट स्थिती येते बरं का.
माझ्याकडं पैसे आहेत, मी कमवलेत, मी कसेही उधळीन, पैसे माझे आहेत ना, मी मेहनत केली आहे, लोकांना माझे पैसे दिसतात, माझी त्यामागची मेहनत नाही दिसत. अरे मान्य आहे ना. मग असलेला पैसा सन्मार्गाला लावायचा की वाममार्गाला लावायचा? नाही, मी बाईवर उधळीन, मी दारूत टाकीन, मी दारू पीन माझ्या पैशाची, मी काय करायचं ते करीन, मी तमाशाला जाईन, मी डान्स बारला जाईल, मी नुसता बारवर उधळेल, मी जुगारात घालवीन, मी पत्ते खेळेन, मी मटका लावेन. तुम्हाला काय करायचं आहे? धनी लोकांच्याकडं धनाच्या सोबत ज्या चुकीच्या गोष्टी येतात त्या सगळ्या ते कुमार्गात खर्च करतील. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ऋषी सांगतायत की लोक वादविवादात, बाष्कळ विनोदात आणि वादविवादात रंगतील. वादविवाद हा जो शब्द आहे ना तो फार भयंकर आहे बघा. काय आहे, आपल्याकडे एक सवय आहे, म्हणजे मी सांगतोय ते बरोबर आहे, तू सांगतोयस ते चूक आहे, हे म्हणण्याची अहमहिकाच लागली आहे, स्पर्धाच लागली आहे. कोणी चांगलं सांगतंय हे मान्यच नाही. म्हणजे त्याला सांगतील की तुझं इथं चुकलंय, तुझं हे मत मला बरोबर वाटत नाही, तुझं ते मत मला बरोबर वाटत नाही. आपल्या वादविवादाने या धर्माचा विनाश झालाय हे लक्षात ठेवा. धर्माचा विनाश होण्याचे कारणच वादविवाद आहे. अशा वादविवादामध्ये लोक रंगतायत. जे ऋषींना प्रयागराज तीर्थक्षेत्रावर हजारो वर्षापूर्वी जाणवलं होतं ते त्यांनी सुतांच्या समोर सांगितलं होतं आणि सुतांना विचारलं होतं की मुनिवर काहीतरी करा, आम्हाला तृप्ती मिळाली पाहिजे, आनंद वाटला पाहिजे आणि जगाला सुद्धा मार्ग मिळाला पाहिजे. सुतांनी शांतपणे मंदस्मित केलं आणि ते म्हणाले, अरे व्यासांनी मला सांगितलं ते यासाठीच सांगितलं की इथे येण्याचा जो मला आनंद झाला आहे तो यासाठीच तर झाला आहे, म्हणून तर मी आलो आहे. मला येऊन इथे नुसता तुमच्या हारतुरे स्वीकारून जायचं नाहीये. मंत्री येतो, सत्कार होतो, लोक भाषण करतात, आमच्याकडे हे अडचण आहे, आमच्याकडे ती अडचण आहे. मग मंत्री आपल्या भाषणात घोषणा करतात, मग ती अडचण दूर होते. कुठे रस्ता केला जातो, कुठे शाळा बांधली जाते, कुठे दवाखाना बांधला जातो, कुठे कारखाना उभा केला जातो. तसं आहे सूत ते सगळं ज्ञान घेऊन आलेत, ते ज्ञानाचं धन घेऊन आलेत आणि जे जगाला वाटणार आहेत अशांच्या समोर द्यायचं आहे. ते म्हणतात मलाही याची पूर्ण कल्पना आहे की हे सगळं जग असं अडराणं भरणार आहे. मग अशा वेळी तुम्हाला शांतीचा मार्ग मी सांगतो आणि तो शांतीचा मार्ग काय असेल तर जो व्यासानी मला सांगितलाय तो म्हणजे देवाचं पुराण.
प्रत्यक्ष शिवाने जे पुराण सांगितलं आहे ते शिवपुराण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण शिवपुराण हे सर्वश्रेष्ठ अशा स्वरूपाचं पुराण आहे. प्रत्यक्ष शिवाने सांगितले तेव्हा ते 1 कोटी श्लोकांचे होते. आता सूत जी माहिती शिवाने सांगितलेल्या पुराणाविषयीची सांगतात ती तुम्हाला इथे सोपं सोपं कळावं म्हणून मी ऐकवतोय. स्वतः शिवानी केलेल्या शिवपुराणाच्या निर्मितीमध्ये जवळपास 12 संहिता आहेत. विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता, विनायक संहिता, उमा संहिता, मातृ संहिता, एकादश रुद्र संहिता, कैलाश संहिता, शतरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, शतकोटिरुद्र संहिता, वायवीय संहिता, धर्मसंहिता. या संहितेतले प्रत्येकाचे श्लोक कसे आहेत ते आपण बघूया. विद्येश्वर संहितेमध्ये 10,000 श्लोक आहेत. त्यानंतर रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमा संहिता, मातृसंहिता याच्यामध्ये 8,000 श्लोक आहेत. एकादश रुद्र संहितेमध्ये 13,000 श्लोक आहेत. कैलास संहितेमध्ये 6,000 श्लोक आहेत. शतरुद्र संहितेमध्ये 3,000 श्लोक आहेत. कोटिरुद्र संहितेमध्ये 9,000 श्लोक आहेत. सहस्त्रकोटी रुद्र संहितेमध्ये 11,000 श्लोक आहेत. वायवीय संहितेमध्ये 4,000 श्लोक आहेत. तर धर्मसंहितेमध्ये 12,000 श्लोक आहेत. भगवान वेदव्यासानी ज्या संहितांचं छोटं करून त्याला 7 संहितांच्या मध्ये ते लिहिलं आणि जवळपास 24,000 श्लोकांचं शिवपुराण केलं. त्या संहिता कशा आहेत ते बघूया. विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता, वायवीय संहिता. सूत सांगतात की हे शिवानी केलेलं पुराण 1 कोटी श्लोकांचं होतं, ज्याचं वाचन, ज्याचं सगळं करणं हे अशक्यप्राय होतं. म्हणून महर्षी वेदव्यासानी या पुराणाच्या मध्ये बदल केला, ते संक्षिप्त केलं, ते छोटं केलं आणि त्या एकूण संहितांच्या मध्ये केवळ 7 संहिताच घेतल्या. आता त्या 7 संहिता कोणकोणत्या आहेत तेही बघावं लागेल. व्यासांनी संक्षिप्त केलेलं हे शिवपुराण जगामध्ये तुम्हाला पुण्य मिळवण्यासाठी, शांती मिळवण्यासाठी, ज्ञानाचा खरा मार्ग आणण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तेच शिवपुराण मी तुमच्या समोर आता सांगतो आहे, ते शांत चित्ताने ग्रहण करावे. ही कथा अशी एकात एक गुंफलेली आहे, ती फुलत बहरत जाणार आहे, तुमच्या मनालाही सुखद अनुभूती देत जाणार आहे. तीच कथा आता पुढच्या भागापासून आपण श्रवण करूया. बोला हर हर महादेव.